माझं नाव सुनीता दशरथ चव्हाण. मला आज पाचवा दिवस आहे इथे येते. तर मला पहिल्या दिवशी थोडं वाटत होतं कसं होतं काय नाही, अशी भीती थोडी वाटायची. पण मी जेव्हा घेतलं ना, तेव्हा थेरपी घेतली का, तेव्हा मला खूप म्हणजे असं बरं वाटलं. दुसऱ्या दिवशी थोडं अजून अंग थोडं माझं आंबल्यासारखं झालं, पुन्हा नको नको. परवा दिवशी पुन्हा अजून घेतलं का, पुन्हा अजून एकदम आनंद वाटलं, म्हणजे एकदम भारी वाटलं मला. आणि कंबर जे आहे ना माझी आणि पाय, ही मानापासून तर पायापर्यंत असं एक भागच थोडा पूर्ण दुखतो, त्याच्यासाठी मी ॲडमिट झालते. आणि नंतर ना हे डाग जे आहेत काही सीटवर पण आहे थोडेफार, आणि डाग वांग ते पण त्याच्यासाठी पण मी ते हे लावलं, काय ते जळू लावला, त्याच्यामुळं पण मला खूप आराम भेटला आणि फ्रेश वाटतं. असं वाटतं की अजून एक दोन दिवस राहायला पाहिजे नव्हतं. आनंद वाटलं. एवढ्या मॅडमनी सेवा केली सकाळी, तर सरांनी पण म्हणजे एवढं खाऊ घातलं शिरा वगैरे. सकाळी काय झालं, जेव्हा टायमिंगला मी आले ना, म्हणजे तेव्हा थेरपी झाली. थेरपी झाल्याच्या नंतर ना दोघी चौघी मॅडम आल्या आणि मला असं उठून बसवल्या, इथं पोटाला ते थेरपीचं हे लावलं आणि नंतर ना मग उठून असं बेंडकासारखं बसवलं धरून, आणि एकीने शिरा खाऊ घातला, एकीने पाणी पाजलं. मला खूप आनंद झाला. म्हणजे ह्या आनंद अश्रू आहे माझे, मला खूप बरं वाटायला लागलं.
पंढरी इंगळे सरांचं बोलणं आणि काउन्सिलिंग आणि त्यांचे आयुर्वेदिक उपचार तुम्हाला कसे वाटले?
एकदम भारी वाटलं. सरांचं पण स्वभाव, सगळ्या मॅडमचा एकदम आनंद वाटलं, म्हणजे खूप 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 छान झालं. मी त्यांच्यासाठी एक ईश्वर प्रार्थना घेते. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. देवा ह्यांचं भलं कर, देवा ह्यांचं कल्याण कर, देवा ह्यांचा संसार सुखाचा कर, देवा ह्यांची भरभराट होऊ दे, देवा ह्यांचं एकदम सुखरूप असं आरोग्य ठणठणीत राहू दे. आणि जय सद्गुरू, जय जीवनविद्या.
चला, thank you madam.